अजितदादा पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचे अठराशे कोटीचे भानगड हे इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये समोर आले. अजितदादा पवार यांनी अगदी दोन चार दिवसामध्ये हे प्रकरण शांत होईल अशी बरोबर सुविधा लावून ठेवली होती. मात्र इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये एक प्रश्न समोर सतत चर्चेला येत होता, तो प्रश्न म्हणजे भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर सतत अगपाकड करणाऱ्या आणि भ्रष्टाचार करणारा कितीही मायकालाल असू द्या, कितीही मोठा असू द्या, त्याची बोलती बंद करणारा एक चेहरा, एक नाव, ते नाव म्हणजे Anjali Damania. या अजून कशावर शांत आहेत? त्या अजूनही या प्रकरणामध्ये इंटरेस्ट का बरं घेत नाहीयेत असा विचार चालू असताना तिकडं दुसरीकडे अजितदादा पवार मात्र निवांत होते आणि आपण कसे निर्दोष आहोत, कसे निष्पाप आहोत आणि गेले दहा पंधरा वर्ष आपला कसा छळ केला गेला, आपल्यावर कसे खोटे आरोप केले गेले, सिंचन घोटाळ्यापासून ते कारखान्याचे खरेदी विक्रीपर्यंत आपण कसे निर्दोष आहोत यासाठी प्रेस कॉन्फरन्स घेतले आणि अजितदादा पवार यांना धडकी भरवणारी घटना घडली, ती म्हणजे Anjali Damania या आता प्रकरणामध्ये उडी मारली त्यांनी. Anjali Damania यांनी परवाच्या दिवशी महसूल मंत्री असणारे चंद्रशेखर बावनकुळे यांची त्यांनी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर त्यांच्याजवळ काहीतरी कागदपत्र होते. खास करून हे अमेडिया कंपनी, पार्थ पवार, अजितदादा पवार, पुण्यातील जे काय कोरेगावमध्ये जे काय I T पार्कसाठी जी जमीन खरेदी करणार होते ते सगळ्याची कागदपत्र त्यांनी गोळा केली आणि बावनकुळे यांना जाऊन त्यांनी बरंच काहीतरी पुरावे वगैरे दिलेत आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अजितदादा पवार यांची विकेट ही घेणारच आणि पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल होणार. आणि एवढ्यावरच त्या थांबल्या नाही, तर त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये इतक्या कॉन्फिडेंटली त्या असं बोलत होत्या की देवेंद्र फडणवीस सोडा, अजितदादा पवार काय, देवेंद्र फडणवीस सोडा, नरेंद्र मोदी यांनी जरी मनावर घेतलं तरी अजितदादा पवार यांना मी सोडणार नाही, त्यांना यावेळेस तुरुंगात पोहोचवल्याशिवाय आपण शांत बसणार नाहीत. एवढंच नाहीत, त्यांनी जे कारखान्याची खरेदी विक्री केली सिंचन घोटाळ्यापासून ते आजपर्यंत, कारण अजितदादा पवार यांनी प्रेसमध्ये जे सांगितलं की माझ्यावर केलेला एकही आरोप हा सिद्ध झाला नाही, मात्र याला काउंटर करताना Anjali Damania असं म्हणाल्या की तुमच्यावर आरोप सिद्ध झाला नाही असं तुम्ही म्हणता, तुम्ही काहीच केलं नाही असं तुम्ही म्हणता, तर मग भारतीय जनता पक्षानं गाडीवर पुरावे घेऊन मोर्चा तुमच्या विरोधामध्ये काढला होता, तो काय खोटा होता का? तो काय देखावा होता का? मग त्या गाडीवर पुराव्यामध्ये काय नुसती रद्दी होते का? आणि तुमच्या विरोधामध्ये तुम्ही जर काही केलंच नव्हतं तर तुमच्यावर चार्जशीट सुद्धा का दाखल झाली होते? एसीबी असेल, ईडी असेल, या सर्वांनी तुमची मालमत्ता जप्त का केली होती? आणि या सगळ्यातून सुटका करण्यासाठी ज्या दिवशी पंतप्रधान तुमचं नाव घेऊन सत्तर हजार कोटीची भानगडीवर भाष्य करतात, तुम्ही दुसऱ्याच दिवशी देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत जाऊन शपथविधी घेता.
त्यामुळं तुम्ही जर काही केलं नव्हतं, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, अजितदादा प्रेस कॉन्फरन्स घेऊन असं म्हणतात की मी काहीच केलं नाही. मग असं जर का होतं तर मग नरेंद्र मोदी यांनी सत्तर हजार कोटींची भानगड समोर काढली. भानगड तर सोडा, फक्त एकच वाक्य ते बोलले होते, तर एवढं अजितदादा यांना घाम का बरं फुटला, एवढी त्यांची घाबरगुंडी का उडाली की त्यांना देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत जाऊन मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घ्यावी लागली. त्यामुळे दमानिया यांनी काउंटर जे केलं आहे की तुमच्या विरोधात सगळं काही होतं, देवेंद्र फडणवीस यांनी तर चक्की pissing and pissing and pissing असं कित्येक वेळा त्यांनी सांगितलं. फक्त तुमचे मित्र म्हणून तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचा निवाडा केला आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांनी हे सगळं काही गुंडाळून बाजूला ठेवलं, कारण फडणवीस यांना सत्तेची खुर्ची पाहिजे, अन्यथा तुम्ही काय केलं नसता तर इतक्या धावत पळत फडणवीस सोबत तुम्ही केला नसता. मात्र जे काय झालं ते झालं असेल, परंतु या प्रकरणामध्ये तुमच्या मुलाच्या विरोधामध्ये गुन्हा का नाही, तर याचं कारण तो फक्त पार्थ नाही. ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट होती. त्याचं नाव जर पार्थ इतर पवार असलं असतं तर त्याच्यावर एवढा गुन्हा दाखल झाला असता, त्याची रवानगी थेट आतापर्यंत तुरुंगामध्ये झाली असती. पण पार्थच्या पुढं अजित हे नाव आहे, अजितराव पवार आहेत आणि त्यामुळे तुम्ही तर पुण्याचे पालकमंत्री आहात आणि मग पालकमंत्री असताना कुठला ऑफिसर, कुठला पोलीस अधिकारी पालकमंत्र्याच्या विरोधामध्ये अहवाल तयार करेल? त्यांच्या विरोधामध्ये पालकमंत्री आणि तेही अजितदादा पवार आणि तेही उपमुख्यमंत्री, इतकं सगळं पद भूषवणाऱ्या एखाद्या व्यक्तीच्या विरोधात कुठला पोलीस अधिकारी विरोधात अहवाल तयार करेल आणि तो अहवाल तयार करून मुख्यमंत्र्याकडे पाठवण्याची हिंमत कोणाची होणार आहे? अजिबात नाही. त्यामुळं अजितदादा पवार, आपण जे सुरुवातीला सांगितलं की धडके भरवणार असणार आहेत, कारण हिवाळी अधिवेशन आता चालू होणार आहे. यापूर्वीच्या अधिवेशनामध्ये आपण नजर टाकली ना तर यामध्ये धनंजय मुंडे याची विकेट पडली होती आणि विकेट पाडली कोणी होती? Anjali Damania यांनी. कारण दमानिया कृषी खात्यातील घोटाळा धनंजय मुंडे यांनी जो केला त्याविरोधात कोर्टात गेला, कोर्टाने त्या ठिकाणी त्यांचा बचाव केला खरा, तरी देखील जो काय मस्साजोगमध्ये जो कांड घडलं, जे काय प्रकरण घडलं त्यावरून संतोष देशमुख या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. मात्र कारणीभूत ठरल्या त्या अंजलीताई दमानिया. याचा अर्थ Anjali Damania ज्यांच्या पाठीमागं हात धुवून लागतात त्यांना त्या घरीच बसवतात. आणि आता थेट धमकी Anjali Damania यांनी अजितदादा पवार यांना दिले की तुम्ही तुमचा मुलगा तर सोडा, मात्र तुमच्या सुद्धा भानगडी आता आम्ही बाहेर काढणार आहोत. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की अधिवेशनाच्या तोंडावर अचानकपणे अंजलीताई दमानिया ऍक्टिव्ह झाल्यात. फडणवीसांची तर काही शाळा नाही आहे ना, कारण अधिवेशनामध्ये विरोधकांचा फोकस आपल्यावर न राहता थेट मित्रपक्षांकडे वळवण्याचा हा काही प्रयत्न तर नाही. आपल्याला काय वाटतं, पडद्याआड असलं राजकारण चालतं का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.